दिवाळी आली आहे म्हणजे गोडाधोडाचा सीझन सुरू झाला. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल चिरोटे. इतके कुरकुरीत की तोंडात गेल्यावर चकचक आवाज येईल. सगळ्यात आधी एका भांड्यात दोन वाटी मैदा घेऊयात. त्यात दोन चमचे तूप आणि पाव चमचा मीठ टाकून घेऊयात आणि थोडे थोडे पाणी घालून पीठ घट्ट मळून घेऊया. आपलं पीठ तयार आहे. पीठ वीस ते पंचवीस मिनटं रेस्टला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा लेप बनवून घेऊयात. चार चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे तूप एकदम सरसरीत मिक्स करून घेऊयात. आता मळलेले पीठ घेऊन त्याचे गोळे बनवून पोळ्या लाटून घेऊयात. या पोळ्या लाटताना मैदा किंवा पिठाचा वापर करू नये. आता पोळ्यांवर कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा लेअर लावून घेऊया. या अशाच प्रकारे एकावर एक लेअर लावून घ्यायचा आहे. आता या लेअरला फोल्ड करून घेऊया आणि हा बनला एक रोल. या रोलला कट करून घेऊया आणि या छोट्या छोट्या गोळ्यांना आपण पुरी लाटतो तसं लाटून घेऊया. आता तेल हलकं गरम झालं आहे. मंद आचेवर हे चिरोटे तळून घेऊया. गरम असतानाच त्यावर शुगर पावडर स्प्रेड करून घेऊया. तयार आहेत आपले कुरकुरीत चिरोटे. तर या दिवाळीत घरभर पसरू द्या चिरोटांचा सुगंध. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.